आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक जे महत्त्वाचे सण, वार, उत्सव येतात, त्यामध्ये श्री गुरुपौर्णिमा हा एक ज्ञानाचा अत्यंत महत्त्वाचा उत्सव येतो. गुरु आणि शिष्य परंपरा जी भारताची अत्यंत जुनी पुरातन परंपरा आहे, या परंपरेला प्रोत्साहन या सणाच्या निमित्तानं प्राप्त होत असतं. मुळात ही गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या मराठी महिन्यानुसार आषाढ महिन्यातील शुद्ध पक्षातील पौर्णिमा. आणि या पौर्णिमेचं औचित्य काय, तर याला व्यासपूजा असंही म्हटलं जातं. आपल्या ऋषी परंपरेमध्ये व्यास महर्षी हे एक अत्यंत महान ऋषी होऊन गेलेले आहे की ज्या व्यास महर्षींनी महाभारत ग्रंथांची रचना केली, श्रीमद भागवत ग्रंथ, आपले तत्वज्ञानाचे महत्वाचे 10 उपनिषद, 18 पुराणं, अशा असंख्य भारतीय तत्वज्ञानाच्या ग्रंथांची रचना ही व्यासांच्या करवी घडलेली आहे. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलेलं आहे की म्हणोनी महाभारती नाही ते नोहेची लोकी तिही, येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोच्चिष्ट जगत्रय. जगत्रय म्हणजे त्रैलोक्य व्यासांच्या ज्ञानाचा स्पर्श त्याला झालेला आहे. व्यासांच्या ग्रंथामध्ये सर्व विषय सामावलेले आहेत. धर्मशास्त्र आहे, नीतिशास्त्र आहे, समाजशास्त्र आहे, आरोग्यशास्त्र आहे, कुटुंबशास्त्र आहे. तर अशी सर्व शास्त्रांचा अंतर्भाव असलेली ग्रंथ संपदा व्यासांनी निर्माण केली. आणि त्या व्यास महर्षींचं प्रागट्य, त्यांचा अवतार हा आषाढ पौर्णिमेला झालेला असल्यामुळे ही आषाढ पौर्णिमा व्यासांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि व्यासांची परंपरा ही ज्ञान परंपरा पुढे चालवणारे जेवढे ज्ञान प्रबोधन करणारे लोक आहेत विविध क्षेत्रामध्ये, फक्त अध्यात्म क्षेत्रच नाही तर अध्यात्म क्षेत्रासह ज्ञान, विज्ञान आणि इतर सर्व शास्त्रांचे जे ज्ञाते लोक आहेत त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही गुरुपौर्णिमा आहे, ही व्यास पौर्णिमा आहे. मुळात गुरु शिष्य परंपरा ही भारतामध्ये अत्यंत पुरातन अशा स्वरूपाची आहे. आपण जर पाहिलं तर राजा जनक हे शुकाचार्यांना गुरु मानत होते आणि शुकाचार्यांकडून त्यांनी बोध प्राप्त करून घेतला. अर्थात अशा अनेक गुरु परंपरा आपल्याला पूर्वीच्याही सांगता येतील. महाराष्ट्रामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराज आणि संत निवृत्तीनाथ महाराज ही आदर्श गुरु शिष्य परंपरेचं उदाहरण आपल्या समोर आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी आपला सर्व कार्यकर्तृत्वाचं, त्यांनी जे काही ग्रंथ निर्माण केले, त्यांनी जे जे काही कार्य अध्यात्म आणि सामाजिक क्षेत्रामध्ये केलं, त्या सर्व कार्याचं श्रेय आपल्या सद्गुरूंना ज्ञानेश्वर महाराजांनी दिलं. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे, ही गुरूंविषयीची त्यांची आत्यंतिक आदराची भावना आपल्याला दिसून येते. त्याच पद्धतीनं गुरूंविषयीचा आदर, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादुरू विवेकावरी, अशा स्वरूपानं आपल्या सद्गुरूंच्या विषयीची अत्यंत तीव्र अशी आध्यात्मिक भावना, श्रद्धा भावना त्यांच्या मनामध्ये दिसून येते. आणि म्हणून कृष्ण अर्जुन असतील, स्वामी विवेकानंद रामकृष्ण परमहंस असतील, अशा अनेक श्रेष्ठ गुरु शिष्यांच्या जोड्या आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये माहीत आहे. मुळात गुरु काय करतात? गुरु हे आपल्या जवळचं ज्ञान, अनुभव आणि विशेष काही गोष्टी त्या शिष्यापर्यंत आणि शिष्यांकरवी समाजापर्यंत पोहोचवत असतात. आणि म्हणून गुरूंना ब्रह्मा विष्णू महेशाची उपमा दिलेली आहे. आपण परंपरेनं म्हणत आलेलो आहोत की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मदेव निर्माण करणारे आहेत. गुरु हे ज्ञाते लोक हे समाज उभारणीचं, निर्मितीचं काम करतात. विचार देऊन, ज्ञान देऊन त्यांना उभं करतात. सांभाळ करणं हे विष्णूचं काम आहे, म्हणून गुरुर् विष्णू. गुरूंना विष्णू का म्हणायचं? तर तेही आपल्या आध्यात्मिक विचारांच्या द्वारा समाजाला सांभाळून आपल्या सोबत घेऊन चालतात. आणि गुरुर्देवो महेश्वरः, गुरूंना महेशाची अर्थात शिवशंकराची उपमा का दिली जाते? तर भगवान शिव ही संहारक शक्ती आहे. वाईट तत्वांचा ते नाश करतात. तसे वेगवेगळ्या क्षेत्रातील मार्गदर्शक सद्गुरू हे आपल्यातील काही वाईट विचार, संस्कार या गोष्टींना आपल्यापासून दूर करतात.
आणि म्हणून अशा या गुरु परंपरेचा सन्मान करण्यासाठीचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. मुळात गुरुपौर्णिमेच्या दिवशी व्यक्तीचं पूजन केलं जात नाही, तर त्या परंपरेचं आणि विचारांचं पूजन केलं जातं. आपल्या भारतामध्ये व्यक्तिपूजेला महत्व नाही, तर विचारांच्या आणि संस्काराच्या संवर्धनाला महत्व आहे. गुरुपौर्णिमेमध्ये सुद्धा व्यास, वशिष्ठ, वाल्मिकी आदी ऋषींपासून ते थेट आपल्या वारकरी संतांपर्यंत माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांतीब्रह्म एकनाथ महाराज, नामदेवराय, सावता महाराज, गोरोबा काका, सेना महाराज, नरहरी महाराज, चोखा मेळा, जनाई, मुक्ताई, किती संतांची नावं आपल्याला घेता येतील. या सर्व ज्ञान देणाऱ्या परंपरेचं पूजन आपण या निमित्तानं करतो. खरं तर गुरु शब्दाची व्याख्या संस्कृतामध्ये अशी केलेली आहे, गु शब्दस्वंधकारोस्ती रु शब्दस्तन निरोधकाः अंधकार निरोधत्वात गुरुर इत्यभिधीयते. अंधकाराचा जो नाश करतो तो गुरु. आणि म्हणून विविध क्षेत्रामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला मार्गदर्शन करणारी मंडळी आपलं अज्ञान घालवत असतात आणि आपल्याला सज्ञान बनवतात. परंतु सद्गुरू ही व्याख्या आणखी वेगळी आहे. भगवान दत्तात्रयांनी असं म्हटलंय, जो जो ज्याचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाण, गुरुशी आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. खरं तर ज्याला ज्ञान घ्यायचं त्यांच्या भावना काय असतात हे या ओवीतून दिसतं. दत्तात्रय म्हणाले, मला हे समस्त जगत गुरुरूप दिसतंय, कारण सर्वांकडून काही ना काही मला शिकायला मिळत आहे. म्हणून आई वडील हे गुरु असतात, शाळेमध्ये आपल्याला घडवणारे शिक्षक हे गुरु असतात, विविध व्यवसायांचं कौशल्य आपल्यामध्ये निर्माण करणारे तेही गुरुच असतात. पण सद्गुरू म्हणजे काय? सद्गुरू म्हणजे जे सदवस्तूचा बोध करून देतात. थोडासा आध्यात्मिक हा विषय आहे. पैठणच्या आपल्या शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी असं म्हटलंय की शिष्याते बोधी सद्वस्तुते सद्गुरु त्याते श्रीकृष्ण मानी. शिष्याला जे सदवस्तूचा बोध करून देतात. आता सदवस्तू म्हणजे काय? श्रीमद भगवद्गीतेमध्ये असं म्हटलं की ज्या वस्तूचा, ज्या तत्वाचा कधीही अभाव होत नाही त्याला सद म्हणा, त्याला सत्य म्हणा. सद म्हणजे सत्य. मग या जगामध्ये सगळ्याच वस्तू आज आहेत, उद्या नाही.